नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांची नाराजी दूर झालेली नाही. तसेच संकेत त्यांचे निकटवर्तीयांनी दिले आहेत. त्यामुळेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजकीय अडचणी वाढवण्यासाठी भुजबळ प्रयत्नशील आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठक शिर्डी येथे होत आहे. या 2 दिवसीय बैठकीला पक्षाचे सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी आणि 500 निमंत्रित सदस्य उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत आगामी राजकीय वाटचालीचा आढावा घेतला जाईल. माजी मंत्री भुजबळ मात्र या बैठकीकडे पाठ फिरवणार आहेत, तसे संकेत त्यांनी दिले आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री पवार यांच्या राजकीय अडचणी वाढवण्यासाठी माजी मंत्री छगन भुजबळ प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट झाले आहे. माजी मंत्री भुजबळ यांची सध्या भारतीय जनता पक्ष आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी वाढती जवळीक आहे. भारतीय जनता पक्षाकडूनही त्याबाबत अनेकदा संकेत देण्यात आले आहे. त्यामुळे माजी मंत्री भुजबळ भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या माध्यमातून त्यांचे राजकीय पुनर्वसन केले जाईल असे देखील बोलले जात आहे. गेले 2 दिवस पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी श्री भुजबळ यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र भुजबळ यांनी अद्याप कोणालाही प्रतिसाद दिलेला नाही, असे त्यांचे निकटवर्तीयांनी सांगितले. त्यामुळे आगामी काळात देखील भुजबळ यांची राजकीय दिशा काय असेल हे स्पष्ट होत आहे. शिर्डी येथे होणाऱ्या प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे. या बैठकीत सदस्य नोंदणी आणि पक्षाच्या विस्तारासाठी मोठा निर्णय घेतला जाईल. अशा स्थितीतच माजी मंत्री भुजबळ हे मंत्रिपद नाकारल्याने नाराज असल्याचे संकेत वारंवार देत आहेत. उपमुख्यमंत्री पवार यांच्यावर दबाव निर्माण करण्यासाठी त्यांचे हे डावपेच किती यशस्वी होतात याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे.